रावेर लोकसभा मतदारसंघात पक्षाशी एकनिष्ठ आणि सलग तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीत विजयाची पताका फडकावल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारमध्ये रावेरच्या रक्षा खडसे यांना मंत्रिपदी संधी मिळाली आहे.
कोथळीच्या सरपंच ते आता केंद्रातील मंत्री अशी त्यांची राजकीय वाटचाल राहिली आहे. सासरे एकनाथ खडसे यांनी मध्यंतरी भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला तरीही रक्षा खडसे या भाजप बरोबर एकनिष्ठ राहिल्या आहेत. त्याचे फळ त्यांना आता मिळाले असून जिल्ह्याच्या राजकारणात खडसे कुटुंबियांचा दबदबा राहिला आहे. संगणक शास्त्रातील पदवीधर आणि मराठी, हिंदी, गुजराती, इंग्रजी या चार भाषांवर प्रभुत्व असलेल्या रक्षा खडसे या ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या सून असून रावेर मतदारसंघातून महायुतीतर्फे भाजपने रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा संधी दिली आहे. रक्षा खडसे या दोन हजार दहा पासून राजकारणात सक्रिय आहेत. रक्षा खडसे यांचा जन्म तेरा मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झाला असून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचा विवाह एकनाथ खडसे यांचे पुत्र निखिल खडसे यांच्याशी झाला. दोन हजार अकरा मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या जळगाव स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनीष जैन यांनी निखिल खडसे यांचा पराभव केला. तेव्हापासून जैन आणि खडसे यांच्यात कट्टर वाद सुरू झाला. विधान परिषद निवडणुकीतील पराभवानंतर वर्षभरातच दोन हजार तेरा मध्ये निखिल खडसे यांनी आत्महत्या केली. रक्षा खडसे यांच्यासाठी ही मानसिक आघात करणारी घटना होती, परंतु यातून त्या सावरल्या. पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी राजकीय आणि सामाजिक कार्यात झोकून दिले. कोथळी गावच्या सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, दोन हजार चौदा मध्ये रावेर मतदारसंघातून खासदार असा त्यांचा राजकीय आलेख चढता राहिला. सोळाव्या लोकसभेत वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी निवडून गेलेल्या रक्षा खडसे या सर्वात तरुण खासदारांपैकी एक होत्या. दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत देखील पक्षाने पुन्हा रक्षा खडसे यांच्यावर विश्वास दाखवला आणि मतदारांनी रक्षा खडसे यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना बहुमतांनी विजयी केले. चोपडा तालुका भाजप कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशावर ठेका धरत यावेळी आनंद साजरा केला.
भारतवर्षामध्ये एक इतिहास रचला जातोय. हा इतिहास सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल. भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी तिसऱ्यांदा आपल्या देशाची धुरा हातात आज सांभाळलेली आहे. त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत देशात खूप मोठमोठे निर्णय घेतले गेले. देशाचा पूर्ण जगाच्या पटलावर एक विकसित देश म्हणून एक छबी उमटली. यानंतरही नक्कीच नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात सर्व मित्रपक्ष, सर्व मंत्रिमंडळातील सर्व सदस्य, खासदार यांच्या माध्यमातून देशाच्या विकासासाठी विविध निर्णय घेतले जातील.
त्याचप्रमाणे MAHARASHTRA त सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेल्या आमच्या रावेर लोकसभेच्या खासदार रक्षाताई खडसे यांचाही आज मंत्रिमंडळात सहभाग झाला. नक्कीच आमच्यासाठी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी आज खूप मोठा दिवस आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्यात रक्षाताईंचा नक्कीच मोठा हातभार राहील याची आम्हाला खात्री आहे. देशातील संपूर्ण जनतेला आज या आनंद क्षणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी आज शपथविधी घेतलेला आहे. त्याच्या प्रित्यर्थ महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, आठवले गट असेल, रासप असेल, सर्वांच्या वतीने आज एक आनंदाचा उत्सव म्हणून आज आपण सर्वजण साजरा करत आहोत. एक आनंद वाटतो. माननीय नरेंद्र मोदी साहेब व सर्व घटक पक्षांच्या वतीने हे जे सरकार बनलं याच्यात एकच आहे, राष्ट्रहित सर्वोपरी. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. निश्चितच MAHARASHTRA मध्ये व देशामध्ये काही जागांच्या बाबतीत आम्हाला चिंतन करण्यासारखा विषय आहे, परंतु आकड्यांचा खेळपेक्षा शेवटी एक प्रामाणिकपणा माननीय मोदी साहेबांचं दोन हजार चौदापासून एकोणीसपासून तर आतापर्यंतचा दहा वर्षाचा जो प्रवास बघितला असेल, प्रत्येक याच्यामध्ये असेल की प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी तरुण असतील, महिला असतील, शेतकरी असतील, जाती जमाती, ओबीसी, अल्पसंख्याक, बहुजन सर्वांना समान संधी, समान न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. व शेवटी एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे प्रजासत्ताक हवं होतं त्याची अनुभूती या दहा वर्षाच्या काळामध्ये आज आपल्याला संपूर्ण भारतातल्या नागरिकांना आलेली आहे.
N T V news Marathi, Chopda, Jalgaon.